नमस्कार. सायकल स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या सत्याशी निरूपा गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असते, कारण सत्या या स्पर्धेच्या पहिल्या क्रमांकाच्या बक्षीसचा विजेता असतो आणि ते पहिले क्रमांक म्हणजे दोन लाख रुपये कॅश. आता सत्याकडे दोन लाख रुपये कॅश आहे, मग सत्या आपल्याला त्यातले काहीतरी पैसे देईल अशी आशा निरूपाला असते. आणि अशातच आता निरूपा थेट घरी आलेल्या सत्याला गरमागरम चहा बनवून देते. पहिल्यांदाच निरूपाने आज सत्यासाठी चहा बनवलेला असतो आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, अरे वा निरूपा, आज मला तुझ्या हातचा चहा प्यायला मिळणार आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, होय होय, आणि तोही मस्त आलं घालून बनवलेला आहे. त्यावर सत्या खूपच खुशीने तो चहा पिण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता गावातले बरेचसे लोक तिथे जमा झालेले असतात, कारण त्यांना कळतं सत्या हा सायकल स्पर्धेचा विजेता ठरला आहे. लगेचच आता सत्याची जंगी अशी गावातून छोटीशी मिरवणूक काढण्यात येते आणि त्यात आता मीराने देविका, पंकज आणि निरूपाला त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यास सांगितलेलं असतं. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, मम्मा, या या सत्याच्या जंगी मिरवणुकीमध्ये मी सहभाग घेऊ शकत नाही. त्यावर देविका म्हणत असते, हो ना आई, कसं कसं वाटेल ते. सत्या जिंकणं म्हणजे आपली हार आहे आणि आपल्या हारवर आपण नाचायचं. त्यावर निरूपा या दोघांना समजवण्याचा प्रयत्न करते, जरा तरी डोकं लढवा, सत्या ही स्पर्धा जिंकला आहे, या स्पर्धेतून त्याला दोन लाख रुपये मिळालेत. आपण जर त्याच्याशी चांगलं वागलो ना तर आपल्याला तो यातली काहीतरी रक्कम देईल आणि आपण जर वाईट वागलो तर आपल्याला तो व्हाणीन मारेल. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज, आई बरोबर बोलतायत, आपल्याला सत्याशी जुळवून घ्यावं लागेल. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, जुळवून घेऊया पण कायमस्वरूपी नाही या, कारण कायमस्वरूपी त्या सत्याला मी जुळवून घेऊ शकत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, आत्तापुरती ग. आणि तेवढ्यात आता मीराच्या सांगण्यावरून सगळेच त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात आणि धूमधाम धूमधाम करत आता त्याची गावातून छोटीशी मिरवणूक पूर्ण झाल्यावर सगळे घरी येतात. आता घरात सगळं चांगलं वातावरण असतं. सत्या म्हणत असतो, आज आपण सगळे एकत्र आहोत ते फक्त या सायकल स्पर्धेमुळे. त्यावर आता देविका म्हणत असते, हो ना भाऊजी. अचानकपणे देविकाने आज सत्याला भाऊजी अशी हाक मारल्यामुळे सत्या, मीरा, सुधाकर, आजी सगळेच अवाक होतात. आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय झालंय, सगळे एकदम विचार करताय ना की आज देविकाने चक्क सत्याला भाऊजी अशी का हाक मारली? कारण सत्या हा तिचा भाऊजीच आहे आणि कसं आहे ना, शेवटी प्रत्येकाने प्रत्येकाला आपापला मान देणं गरजेचं आहे.
त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा हे जर तुझ्या मनातून अगदी हृदयातून येत असेल ना तर चांगली गोष्ट आहे, पण लक्षात ठेव, आज एक आणि उद्या एक असं वागू नका हा. त्यावर निरूपा म्हणत असते, नाही हो नाही, असं आता वागणारच नाही, शेवटी ही दोन पोरं माझीच आहेत ना. असं बोलत आता निरूपाने सत्या आणि मीराला स्वतःजवळ कवटाळलेलं असतं. लगेचच आता सत्या मनातल्या मनात बोलत असतो, निरूपा बाकी कोण नाही पण मी तर तुला चांगलाच ओळखतो की तुझ्या मनात नक्की काय येईल. माझ्याकडे आलेल्या त्या दोन लाख रुपयाला बघून तू जर माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असशील तर तुझ्यासारखी बावळट तूच, असं म्हणत आता थेट सत्याने निरूपाला म्हटलेलं असतं, बघ निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला माझ्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं आहे ना? तेव्हा निरूपा म्हणत असते, होय होय. आणि लगेचच आता सत्याने आपल्या एका मित्राची गाडी घेत तिथून थेट आता एक बँक गाठलेली असते आणि त्याबरोबर निरूपाही असते. निरूपा म्हणत असते, सत्या काय करतोयस तू हे? त्यावर सत्या म्हणत असतो, तू फक्त बघ मी काय करतोय. आणि लगेचच सत्याने बँकेत ते दोन लाख रुपये भरलेले असतात आणि थेट निरूपाला तो म्हणत असतो, हे बघ निरूपा, आता या दोन लाख रुपयाला मी गेली पाच वर्ष तरी काढणार नाही, कारण शेवटी त्याचं काही ना काही व्याज येईल. त्यावर निरूपा चांगली चाट पडते, ती स्वतःशी बोलत असते, हा सत्या तर विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही आहे, याने माझा विश्वासघात केला आहे, असं म्हणत आता निरूपा सत्याला म्हणत असते, हरकत नाही चल, शेवटी तो पैसा तुझा आहे. इकडे आपण पाहतोय आता शेवटी दुसरा दिवस उजाडलेला असतो. निरूपा पुन्हा पहिल्यासारखंच वागू लागते. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब काल तुम्ही कशा वागत होतात, आज तुम्ही कसा वागताय? त्यावर निरूपा म्हणत असते, कारण तुझ्या नवऱ्याने कोणालाही न विचारता ते दोन लाख रुपये फिक्स डिपॉझिटला टाकले. त्यावर आता मीरा म्हणत असते, अहो पण तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा निर्णय आहे. त्यावर मीरा म्हणत असते, हो ना, मग माझाही निर्णय हाच आहे की मला तुम्हा लोकांना अजिबातच मान द्यायचा नाही आहे आणि शेवटी तुम्ही पनवतीच आहात, असं बोलून निरूपाने पुन्हा एकदा मीराचा अपमान करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण तेवढ्यात तिथे आलेल्या सुधाकर यांनी थेट निरूपाला झाडत असं म्हटलेलं असतं, निरूपा एकच गोष्ट लक्षात ठेव, नाद करतेस तू माझा, पण तुला हे कळत नाहीये की मी तुझ्यापेक्षा कितीतरी हुशार आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस सत्या, तुला आत्तापर्यंत खूप मान दिला मी आणि तू कोणत्याच मानाच्या लायकीचा नाही आहेस आणि कधीही नसशील, असं बोलून आता निरूपाने सत्याला थोडंसं आउटाव केलेलं असतं. शेवटी सुधाकर म्हणत असतात, निरूपा शेवटी तुझे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे हे तू आज सिद्ध केलंस.
जर सत्याने त्या दोन लाखामधील काही रक्कम तुझ्या हातावर ठेवली असती तर मात्र सत्या तुला खूप जवळचा वाटला असता, पण सत्याने त्याच दोन लाखाला ढेबडीमध्ये ठेवलं आहे तर तुझ्या पोटात दुखू लागलं आहे. अगं तसं बघायला गेलं तर संपूर्ण घर सध्या सत्याच चालवतोय, त्याच्या जीवावर आपण सगळे जेवतोय, खातोय, पितोय वगैरे. त्यावर आता निरूपाला थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब बाबांच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, त्यांना फक्त समजवायचं होतं तुम्हाला, कारण तुम्ही जरा वाहवत चालला होतात. त्यावर आता ही जी निरूपा असते ती बोलू लागते, माझा मुलगा फक्त माझा पंकज आहे आणि त्याला मी जर म्हटलं ना की बाळा पंकज मला इतके इतके पैसे हवेत तर लगेचच आणून देईल तो. तर मात्र आता हा जो सत्य असतो तो हसू लागतो. तो म्हणतो, निरूपा उगाचच स्वतःच्या मनाला सांत्वना देण्यासाठी बोलतेस का ग? तू तुझ्या पंकजला ओळखत नाहीस? अगं तो कुठेच कामाला नाहीये, दिवसभर कुठे असतो त्याला विचार. सकाळी जातो ना घरातून डबा घेऊन, पण संध्याकाळी आलेला असतो तर तो त्यावेळेला गार्डनमध्ये बसलेला असतो. हे वाक्य ऐकून आता थेट निरूपा म्हणत असते, उगाचच माझ्या मुलाला बदनाम करू नकोस तू. त्यावर आता थेट सत्या म्हणत असतो, अगं काय बदनाम करतोय मी, तुझा मुलगा तसाच आहे आणि त्याला मी कित्येक वेळा पाहिलंय, फक्त तुला कधी सांगितलं नाही. आणि लगेचच आता पंकजला आतून खेचन फरफटत बाहेर आणत सत्या म्हणत असतो, बघ बघ विचारायला. पंकज मात्र मूक घेऊन गप्पा असतो, कारण त्याला माहिती आहे जर काही बोललो तर थेट आपल्याला फटकेच पडतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.